हाय फ्रेंड्स, तर आपण आता बसलो आहे बाहेर आणि मी तुम्हाला दाखवते इथे काय करतायत ते. हा आमचा ऋषी लाजतोय. चेतन आणि आई इथे बसलेत.
हे बघा, गावची मजा.
<laughs> आई लाजते. ही माझी आई आहे.
पुदिना आम पन, पुदिना आम पन.
उलट पाकिट दाखवतोयस.
नाही, असंच आहे, बरोबर आहे त्यांना.
नाही, असं असं फोडलंय पण असं पाकिट आहे ते.
ओके, हां, सॉरी, असं आहे. छान आहे ना हे. जरा अशी तुम्ही पल्स खाल्लं असेल चॉकलेट, त्याची टेस्ट आहे मस्त. आम्ही दोन तांब्या ते बनवले आता.
आई आई काय दाखवते? आई सुपारी दाखवते आता.
आता प्रसाद मी वाटणार आहे एकेकाला.
तीर्थ.
तीर्थ. हात पुढे करा. तुम्ही पण या. चला तर मग आपण घर बघूया पनोऱ्यातलं. हे तुम्हाला दाखवतो, तुम्ही पाठीमागे बघू शकतात. हे पाणी आहे, हे डायरेक्ट वरतून नदीतून येत आहे, नेहमी चालू असतं हे. हे बाहेरचं अंगण आहे, इथे तुळस आहे छान. इथे गणपती बाप्पा आहे, इथे देवी आहे आणि इथे हे घर आहे, इथे किचन आहे. हा वरचा माळा आहे. आणि हे काहीतरी पितायत वाटतं इथे. काय पितायत रे?
पन्न.
पन्न पितायत, पनोऱ्यातलं पन्न पितायत.
पन्नोऱ्यातलं पन्न.
आणि इथे झोपाळा आहे मस्त. झोपाळ्यावर आपले साहेब बसले आहेत. साहेबांचं नाव काय?
ऋषिकेश.
ऋषिकेश. आणि हम्मा आलेली आहे. हम्मा आई आहे.
हे छान लागतं ना?
हे बघा,
ते ठेवून जाऊया ह्या लोकांना.
हम्मा गेली तिकडे घाबरून बिचारी. तर इथे मागे जागा आहे आणि इथे छानशी
शाळा आहे. शाळा पण
हा दगड बघ केवढा मोठा आहे, तुम्ही बघू शकता. असे बरेचसे दगड इथे आहेत.
कुठे दिसतो तुम्हाला दगड मोठा? हा,
आणि इथे पण आहे, समोर आहे तो.
हे पण मोठा होता.
<laughs>
मेन गेट दाखव आपला.
दाखव ना.
शाला. शाला शाला.
हम्मा इथे आलेली आता. आणि ही शाळा आहे पनोरे कवचेवाडी जी प प्राथमिक शाळा. आणि हम्मा आलेली आहे इथे. तर आपण जरा बाजूला उठूया.
काय माहिती नमनाबद्दल बोलत होता. घे कुठं उतरलेली?
Bye bye. घेतलं. ही शाळा आहे पनोरे कवचेवाडी, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. 2001 पासून चालू झालेली आहे. आणि इथे छान छान त्यांनी हे केलेलं आहे. आपण जाऊन बघूया आतमध्ये. माझ्या शाळेची मला आठवण झाली, शारदाश्रम विद्या मंदिर, गावची शाळा. इथे झेंडा आहे सुरुवातीलाच, झेंडाचं इथे झेंडा लावला जातो. आणि ही शाळेचं नाव. खूप छान आठवणी असतात या शाळेच्या. इथे बेंच आहे ते बघा. इथे वंदे मातरम लिहिलं आहे. शिक्षणाचा अधिकार, सर्व शिक्षा अभियान. इथे नकाशा आहे, तुम्ही बघू शकतात. म्हणजे आपण लहान मुलांना ते खूप म्हणजे कामाचं आहे, त्यांना समजलं पाहिजे की आपले देश कुठे आहेत किंवा काय. महाराष्ट्र राज्याचा नकाशा आहे हा. आणि इथे किती मुलं आले आहेत किंवा काय ते लिहिले. अतिशय सुंदर शाळा आहे. आणि हे आपलं घर इथेच आहे. हा गेट आहे. ॲक्च्युली हा बंद होता म्हणून मी इथून आलो. हा आपल्या घराचा गेट आहे. हे यांनी वाटतं मला ठेवलेलं नाही आहे.
त्याला दाखव.
हां.
तो महत्वाचा आहे.
हे मला पण ठेवा रे. आणि हा विटू आहे आमचा विटू.
ए बब्बे.
बबेल
ए बब्बे बब्बे.
असं छान गाव आहे पनोरे.
इथे ते मी तुम्हाला दाखवलं ते मंदिर आहे समोर, वाडी मालक प्रसन्न आहे आमचं आपलं पनोरातलं घर. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. सो आम्ही असे नवीन ब्लॉग टाकू, सो तुम्हाला त्याची नोटिफिकेशन आल्यावर तुम्ही ते बघू शकता. Thank you. तर नमस्कार मित्रांनो, एक छोटीशी परत आता पार्टी करूया आपण.
Pulse party.
हे बघा
Party.
हे काय आहे, पुदिना, पुदिना आम.
ये देखो मेरा कर्तव्य का
तो दीक्षू बनवते स्पेशल
स्पेशल
दीक्षूला हेच बनवतात रेडीमेड.
आणि मला फक्त मॅगी बनवता येते.
आणि मग पास्ता, गुलाबजाम.
आणि बंड्या काय काय बडबडतोय.
बाबूला येतं काय रे बाबू? फोडणीचा भात.
रेसिपी दाखव ना.
खाली कोणी टाकला चमचा?
आणि पाणी आणलेलं आहे. सो आता आपण करूया. काय ते दाखव, पाकिट दाखव.
दाखवलंच ना.
नाही तरी पण हे बघा आम चस्का.
फ्रीजमध्ये ठेवलं तर
यांच्या अपेक्षा वाढत चालल्यात. फ्रीजमध्ये ठेवलं तर, बर्फ टाकला तर. त्यांच्या आईशी बापसांना माहिती नाही हे लोक काय करतात.
ए माझं पण बोलतोस, माझे बाबा बघून गेले.
आम चस्का आहे हा.
मस्त,
जलजिरा कसा असतो तसा आहे ते, म्हणजे आपण जे पल्स चॉकलेट खातो त्याची टेस्ट त्याला येते.
पण हे छान आहे.
छान आहे पण.
पण एक छान प्रकारे.
बाबू आमचं नकत बोलतो.
आमचा बाबू नाकात बोलतो.
ओके, I'm chocolate in the
आणि हा फॉरेनर आमच्याकडे आलेला आहे एक
pulse chocolate.
Foreigner.
मस्त आपण पिणार आहोत.
येस.
वाव,
कसं आहे दीक्षू, टेस्ट कर.
टेस्ट में कितनी भारी लग रहा है.
मला असं वाटतं कोणाला शेअर नाही करावं. ए लिंबू आहे तुमच्याकडे?
नींबू नींबू नहीं
बघ असेल तर.
ठीक है.
कोणाला विचारू नको, जाऊन बघ, नाही तर चोपतील तुला. कामं असतील सगळ्यांची आणि त्याच्यात.
पहले चॉकलेट अब क्या करेंगे?
हे हातावर देऊ.
मग आम्ही एकामधून आवडलो.
नको, तू पी. टेस्ट कर, टेस्ट कसं आहे.
बिलियन.
सो आपण हे आता सर्वांना थोडं थोडं देणार आहे.
यंडा पंडा. ए दिसत यंडा.
छोटीशी पार्टी आपली. तुम्ही पण या प्यायला.
हे जे हे ह्याच्यात तर कसं पिणार सगळे?
ए, टेबलावर पडशील तसा नीट बस.
बाबू, ह्याच्यात ना कसे पिणार सगळे?
एक दोन ग्लास लागतील बहुतेक.
ग्लास आणतो.
इकडे एक एक चमचा देऊ सगळ्यांना असा.
सो चला.
बाबूला आपण नाचवतोय. ए, तुम्हाला नको आहे?
ही वाटतं एकटीच खाऊन पिऊन संपवणार आहे, आम्हाला काय विचारणार नाही आहे. आणि ती बसली बघा कुठे, नाही ती चादरीवर बसले किंवा काय डायरेक्ट जमिनीवर बसले. तिला गावाला आलंय तर सगळी मजा घेते ती मस्त.
लोळते म्हशी सारखी.
<laughs> टेस्ट टेस्ट करत ती वाटतं अर्धा तांब्या संपवून टाकेल.
बाबू, जरा हसायला लावतील.
आणि बंड्याने भांडी आणलेली आहेत.